नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Chhatrapati Shahu Maharaj Research Training and Human Development Institute म्हणजेच सारथी, an autonomous institute of Government of Maharashtra. तर या सारथी या इन्स्टिट्यूटतर्फे विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देण्याचा एक परिपत्रक इथं जाहीर झालेलं आहे. तर या परिपत्रकात कुठली माहिती आहे त्याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासनाच्या सारथी पुणे या अंतर्गत महाराजा सयाजीराव गायकवाड सारथी गुणवंत मुलामुलींना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना अंतर्गत सन तेवीस चोवीससाठी अर्ज करण्यासाठी मुदतवाढ इथे देण्यात आलेली आहे. सो लक्षात घेऊया काय आहे ही स्कीम. तर महाराष्ट्र राज्यातील अधिवासी असलेल्या मराठा, कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा जातीतील गुणवंत मुलामुलींना महाराजा सयाजीराव गायकवाड सारथी गुणवंत मुलामुलींना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना अंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीसकरिता पदव्युत्तर पदवी, पदव्युत्तर पदविका आणि संशोधनात्मक अभ्यासक्रमाचा म्हणजेच पी एच डी विशेष अध्ययन करण्यासाठी रिक्त राहिलेल्या जागांसाठी विद्यार्थ्यांकडून शिष्यवृत्तीसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. महाराष्ट्र राज्यातील मराठा, कुणबी मराठा, कुणबी व कुणबी मराठा जातीतील या विद्यार्थ्यांना सन तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात पदव्युत्तर पदवी, पदव्युत्तर पदविका आणि संशोधनात्मक अभ्यासक्रमाच्या पी एच डी अभ्यासक्रमाकरिता क्यू एस म्हणजे वर्ल्ड रँकिंग दोनशेच्या आत, क्यू एस वर्ल्ड रँकिंग दोनशेच्या आत असलेल्या परदेशातील शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेतला असेल अशा विद्यार्थ्यांकरिता नियोजन विभाग शासन निर्णय क्रमांक सारथी नुसार सदर शिष्यवृत्ती योजना राबविण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र उमेदवारांकडून शैक्षणिक वर्ष तेवीस चोवीससाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. शासन निर्णय क्रमांक सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसनुसार शिष्यवृत्तीकरिता पदव्युत्तर पदवी, पदव्युत्तर पदविका जागांसाठी अठरा विद्यार्थी व डायरेक्ट पी एच डीकरिता झिरो तीन विद्यार्थी विद्यार्थ्यांची निवड करण्यात आलेली आहे. उर्वरित जागांसाठी विद्यार्थ्यांनी खालीलप्रमाणे शाखानिहाय अभ्यासक्रमनिहाय अर्ज करावेत. तर सदर शिष्यवृत्तीसाठीचं पात्रतेचे निकष खालीलप्रमाणे आहेत. पहिला, उमेदवार व उमेदवाराचे आईवडील अथवा पालक भारताचे नागरिक तसेच महाराष्ट्र राज्याचे अधिवास त्यांचा असला पाहिजे. शैक्षणिक वर्ष तेवीस चोवीसमध्ये प्रवेश घेतलेल्या व प्रवेश घेण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या परदेशातील शैक्षणिक संस्थेचे अद्ययावत मधील क्यू एस वर्ल्ड रँकिंग दोनशेच्या आत असणे बंधनकारक आहे.
तर इथे अभ्यासक्रमाचे नाव, पदव्युत्तर पदविका शिष्यवृत्ती संच, त्यानंतर डायरेक्ट पी एच डी रिक्त शिष्यवृत्ती संच आणि एकूण रिक्त शिष्यवृत्ती संच यांची संख्या दिलेली आहे. तर अभियांत्रिकीसाठी पदव्युत्तर पदवीसाठी सात व्हॅकन्सी आहेत, डायरेक्ट पी एच डीसाठी चार कॅन्डिडेट्स आहेत आणि एकूण अकरा कॅन्डिडेट्सला अभियांत्रिकीमधनं शिष्यवृत्ती भेटण्याचे चान्सेस आहेत. वास्तुकलाशास्त्रामध्ये चार पदव्युत्तर आहेत, पी एच डीसाठी दोन, अशा टोटल सहा. व्यवस्थापन म्हणजे एम बी ए वग करू इच्छिणाऱ्या तर पी एच डीसाठी एक आहे, अशा टोटल एक आहे. विज्ञानमधून नऊ आहेत, डायरेक्ट पी एच डीसाठी तीन आहेत, अशा टोटल बारा जागा आहेत. वाणिज्य अर्थशास्त्र चार पदविका पदवी आहेत, पाच पी एच डीसाठी असे आहेत, अशा टोटल नऊ आहेत. कलामध्ये चार पदव्युत्तर पदवी आहे, डायरेक्ट पी एच डीसाठी पाच आहेत, अशा टोटल नऊ आहेत. विधी अभ्यासक्रम लॉसाठी दोन जागा पदव्युत्तर पदवीसाठी, डायरेक्ट पी एच डीला एक आणि रिक्त अशा टोटल तीन जागा आहेत. औषध निर्माणशास्त्र यासाठी पदव्युत्तर पदवीसाठी दोन, डायरेक्ट पी एच डीसाठी एक आणि अशा टोटल एकूण तीन रिक्त पदे आहेत. असे टोटल चोपन्न पदांसाठीची शिष्यवृत्ती इथे दिली जाणार आहे चोपन्न कॅन्डिडेट्सला. त्यापैकी बावीस कॅन्डिडेट्स हे पी एच डीसाठी असतील आणि बत्तीस कॅन्डिडेट हे पदव्युत्तर पदवी किंवा पदव्युत्तर पदविकासाठी सिलेक्ट केले जाणार आहेत. तर उमेदवारांच्या पालकांचे कुटुंब व उमेदवार नोकरी करत असल्यास त्यांचे स्वतःचे उत्पन्न धरून सर्व मार्गांनी मिळणारे मागील आर्थिक वर्षामधील एकत्रित उत्पन्न हे आठ लाखापेक्षा जास्त नसावे. या योजनेच्या सविस्तर अटी व शर्ती, पात्र व वयोमर्यादा, शैक्षणिक अर्हता, मिळणारे लाभ व निवड पद्धती, सुधारित वेळापत्रक इत्यादी माहितीसाठी सारथीची जी वेबसाईट आहे Sarathi dot Maharashtra dot G O V dot in, तर या वेबसाईटला वेळोवेळी भेट द्यायचं आहे. शासन निर्णयानुसार मध्ये नमूद बाबींवर प्राप्त अर्जांबाबत मंजुरीची कार्यवाही करण्यात येईल. सो यासाठीची डेट लक्षात घ्यायचं आहे. तर संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे व आवश्यक प्रमाणपत्र, कागदपत्र ऑनलाईन अर्जासोबत अपलोड करणे याची सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंतची डेट इथे वाढवून देण्यात आलेली आहे. ऑनलाईन भरलेल्या अर्जाची प्रत, मूळ प्रमाणपत्रे, कागदपत्रे त्यांच्या साक्षांकित प्रतीसह पडताळणीसाठी सारथी संस्थेच्या बालचित्रवाणी सी सिटी सर्वे क्रमांक एकशे त्र्याहत्तर, गोपाळ गणेश आगरकर रोड, पुणे येथील मुख्य कार्यालयात सादर करावयाचे आहेत. तर त्याची डेट ही वीस जानेवारीच्या आत तुम्हाला सादर करायचे आहेत. टीप आहे, ऑनलाईन स्वरूपातील अर्जाशिवाय इतर कोणत्याही पद्धतीचा अर्ज स्वीकारला जाणार नाही आहे. इच्छुक उमेदवारांनी वरील नमूद कालावधीतच अर्ज दाखल करणे गरजेचे आहे.
सो मराठा समाजातील जे विद्यार्थी आहेत ज्यांना फॉरेनमधनं पदव्युत्तर पदवी किंवा पी एच डी करायची इच्छा असेल तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे आणि या संधीचा ते लाभ घेऊ शकतात. पी डी एफ आणि त्याबद्दलची डिटेल माहिती मिळवण्यासाठी आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम आणि व्हाट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन करू शकतात. त्यावर ही पी डी एफ तुम्हाला अवेलेबल करून दिली जाईल. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.